नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण अडोतीस चेस्टमध्ये एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग करणार. हे साडीतील दोन ब्लाऊज पीस आहे आणि हे दोन आपले अस्तर. तर एक एक मीटर आपण अस्तर घेतले आणि अगोदर मी त्याला प्रेस करून घेतले. तर सगळ्यात अगोदर तुम्ही उंची तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितले. आता ह्या कस्टमरला उंची तेरा इंचाची शिवून लागते, तर आपण एक इंच जास्त घ्यायचं आहे. उंची कोणती पण टाका तुम्ही, काही हरकत नाही, फक्त एक इंच त्याच्यामध्ये जास्त घ्या. आणि उंची जर जास्त कमी जर केली तर आपले वरचे माप आहे तसेच असतात सगळे. आता अडोतीस चेस्ट आहे तर साडेपाच आपला शोल्डर येणार आणि मोंड्यासाठी तुम्ही पावणे सहा सहा इंच जरी घेतला तरी पण चालते, एकदम परफेक्ट असं माप बसून जाते. अडोतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. साडेनऊवर आपण एक मार्किंग केली आणि साडेनऊवर आपण एक मार्किंग केली अगोदर, इथं आपला पॉईंट आला आणि दोन इंच इथपासून आपल्याला शिलाई मार्जिन झाली. आता अर्धा इंच आपल्याला, एवढा अर्धा इंच आपल्याला पाठीमागे यायचं आहे, तर मी क्रॉसमध्ये हा भाग जोडून घेतला आहे. आता मधून आपल्याला दीड इंच आणि एक इंच हे कंपल्सरी आपलं माप आहे, तर दीड इंचावर एक मार्किंग केली आणि एक इंचावर एक मार्किंग केली. त्याच्यानंतर आपण हे सगळे माप एकत्र जोडून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, तर व्हिडिओ पूर्णच बघा. सव्वा दोन किंवा अडीच इंचापर्यंत आपण गळा रुंदी टाकू शकतो. आता गळा उंची आहे कस्टमरची दहा इंच, सॉरी साडेनऊ इंच, गळा शिवून हा नऊ इंचाचा होऊन जाईल. आता वरती सव्वा दोन घेतले तर पावणे तीन तीन इंच खाली घेऊया आपण. इथं मग गळा साडेनऊचा घेतला, नऊचा होऊन जाईल आणि त्याला नंतर गोल आकार द्यायचा आहे. आता एकदम अर्धा इंचापेक्षा कमी आपण याला उतार पण द्यायचा आहे, म्हणजे गळा अजिबात उतरत नाही. आता जेवढं तुमचा कंबर असेल त्यानुसार तुम्ही कमरेचा चौथा भाग काढायचा आहे. कमरेचा चौथा भाग येतो साडेसात इंच, कंबर तीस होतं, एक इंच आपला टकसाठी गेला आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन गेली. त्यानुसार आपण लगेच याला आखून घ्यायचं आहे. किती सोप्या पद्धतीने आपण कटिंग दाखवण्याचा प्रयत्न करतो, अशीच कटिंग तुम्ही करा म्हणजे तुमचे पण ब्लाऊज एकदम परफेक्ट येतील. आता याचे आपल्याला कटिंग करायचे. आपण एकाच कस्टमरचे पाच ते सहा ब्लाऊजपर्यंत आपण एक सोबत कटिंग केली. आता ह्या कस्टमरचे दोनच ब्लाऊज होते, तर आपण दोन ब्लाऊजची कटिंग केली. आता हा झाला आपला पाठीचा भाग काढून, बरोबर. आता आपल्याला फ्रंट भाग काढायचा आहे. आता ह्या कपड्यावर थोडासा स्पष्ट दिसतो म्हणून मग मी हा वरती घेतला आणि तो परत एकदा खालीच ठेवला. आता ओपन बाजू माझ्याकडून आली आणि बंद बाजू समोरून गेली. आता आपल्याला काय करायचं आहे, कधी पण एक सोबत जर जास्त ब्लाऊज कट करत असताल तर अगोदर चेक करायचं आहे सगळे भाग एक आहेत का, म्हणजे जसं खालीवर होण्याची शक्यता असते तर त्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. थोडंसं प्रेस करा म्हणजे बाकीचे मार्किंग लक्षात येऊन जाईल. किंवा तुम्ही मग हां डायरेक्ट जरी हा पीस, आता मी एकच एकच कपडा उचलला वरचा आणि त्यानुसार मग इथं आपण मार्किंग करून घेऊ.
बघू शकता अशा पद्धतीने आपले पूर्ण मार्किंग झाली. आता नंतर आपण फ्रंट भागाला पण आकार देऊन घ्यायचा. ही झाली आपली फिटिंगची लाईन. आता गळ्याची मार्किंग झाली, आपल्याला लगेच उतार पण द्यायचा आहे आणि नंतर आपण एकदा चेक जरी केला तरी चालतंय. ह्या लाईनपासून जी आपली लाईन आहे त्याच्यापासून का साडेपाच इंचावर आपला शोल्डर बसतंय की नाही, एकदम परफेक्ट साडेपाच इंच. परत एकदा आपण चेक करू, सव्वा दोन इंच. फ्रंट गळा आपल्याला वरच्या लाईनपासून घ्यायचा आहे. हा जवळजवळ पावणे सात सात इंचाचा जरी घेतला तर सात इंचापर्यंत ठीक आहे. आणि नंतर आपण याला गोल असा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टीसाठी आपल्याला गळ्याकडून अडीच इंच, समोरच्या भागात दोन इंच, एकदम परफेक्ट अशी कटोरी बसून जाते. आणि नंतर आपल्याला आकार द्यायचा आहे अर्धा ते पाऊण इंचावर अशा पद्धतीने. आता ज्या वेळेस तुम्ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताय तर हमेशा आपल्याला पाऊण इंचाचा अंतर ठेवून आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. म्हणजे आपण हा अंतर ज्यावेळेस क्रॉस पट्टी जोडतो तर समोरचा भाग कमी होऊ नये म्हणून मग आपण ही मार्क ही मार्जिन जास्त घेतली. आता आपल्याला यायचं आहे कटोरीकडे. तर कटोरी घ्यायची किती, तर ज्या वेळेला तुम्ही अडोतीस चेस्ट कट करताय तर तुम्ही सहा इंचाची कटोरी घेऊ शकता. वरून आपल्याला दोन ते सव्वा दोन इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला ह्या गळ्यापासून आपल्याला पाच इंचावर जरी बोललं तरी आपण मार्किंग करू. आता हे दोन तीन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. जसं की ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिले खूप कमी वेळामध्ये आपण ही कटोरी जोडू शकतो. आकार व्यवस्थित द्या आणि सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग करायला शिका. आता याच्यामध्ये आपली डायरेक्ट कटिंग करून टाकू. आता जशी ही कटिंग केली तर आपल्याला लगेच कटोरी वाढवायची कशी ते पण आपल्याला पाहायचं आहे. आता आपण ज्यावेळेस उतार दिला आहे गळ्याला तर तो उतार आपण ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेस जोडतो, हे लक्षात घ्या. जे नवीन आहेत त्यांनी लक्षात घ्या किंवा मग अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने कटिंग करतोय. आता हे उरलेलं आपण हे मार्किंग पूर्ण बाजूला काढू. आता कटोरी वाढवायची कशी, साईज कोणती पण असू द्या पण ह्याच पद्धतीने आपल्याला कटोरी वाढवावी लागते. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण खूप सुंदर पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग केली. तर सगळ्यात अगोदर आपण माप घेऊ. एक तर तुम्ही पाठीमागचा भाग उचला किंवा ह्या भागाने जरी तुम्ही माप घेतलं तरी चालते. जवळजवळ नऊची घडी आहे तर मग आपण आपल्याला बाहीला जॉईंट द्यावाच लागतो.
घडी आहे नऊ इंचाची, तर नऊ इंचावर एक मार्किंग केलं आणि आपण दोन्ही बाही एक सोबत कट करते. आता याला आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. घडी जर आपण चार पदरी केली तर कपडा पुरणार नाही. आता आपल्याला जॉईंट देताना दोनच लेअरला जॉईंट द्यायचा आहे, त्याच्यासाठी मग अशा पद्धतीने आपण घडी केली. आता ही मार्किंग आपण पूर्ण करू. आता बाही कितीची आहे कस्टमरची, साडेचार इंच, तर आपण साडेपाचवर एक मार्किंग करायची. एक इंच आपल्याला जास्त हा घ्यावाच लागतो. नंतर आपण एक लाईन आखून घेतली. आता त्याच्यानंतर मग आपण तीन इंच खाली यायचं किंवा अडीच इंचावर जरी आले तरी चालतंय. नंतर आपल्याला साडेसहा इंचावर आपल्याला दंडघेर आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवायची. आता दोन इंचाची लाईन आपण बाहेरच्या लाईनला घेऊ आणि ही लाईन याला इथं जोडून घ्यायची. नंतर आपण याला सिंपल पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि बाही आपल्याला पूर्ण कट करायची. अशा पद्धतीने आपली बाही आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.